हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना. हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे.
धुंधला जाए जो मंजिलें, एक पल को तू नजर झुका, झुक जाए सर जहां वहीं मिलता है रब का रास्ता। तेरी किस्मत तू बदल दे, रख हिम्मत बस चल दे, तेरे साथी मेरे कदमों के हैं निशान। तू ना जाने आस पास है खुदा, तू ना जाने आस पास है।
खुदा। तू न जाने आस पास है खुदा, तू न जाने आस पास है खुदा, तू न जाने आस पास है खुदा, तू न जाने आस पास है खुदा। खुद पे डाल तू नजर, हालातों से हार कर कहाँ चला रे। हाथ की लकीर को मोड़ता मरोड़ता है हौसला रे, तो खुद तेरे ख्वाबों के रंग में तू अपने जहां को भी रंग दे, कि चलता हूँ मैं तेरे संग में। हो शाम भी तो क्या जब होगा अंधेरा, तब पाएगा दर मेरा, उस दर पे फिर होगी तेरी सुबह। तू न जाने आस पास है खुदा, तू न जाने आस पास है खुदा, तू न जाने आस पास है खुदा, तू न जाने आस पास है खुदा। मिट जाते हैं सबके निशान, बस एक वो मिटता नहीं है। मान ले जो हर मुश्किल को मर्जी मेरी है। हो हम सफर न तेरा जब कोई, तू हो जहाँ रहूंगा मैं वहीं, तुझसे कभी न एक पल भी मैं जुदा, तू न जाने आस पास है खुदा, तू न जाने आस पास है।
आज अ, आठ फेब्रुवारी भीमाई फाउंडेशनचे आपले सल्लागार सामाजिक कार्यकर्ता अमन भाऊ करमनकर आज यांचा वाढदिवस. यांच्या वाढदिवसानिमित्त आपण मातोश्री वृद्धाश्रमामध्ये आपण भव्य भोजनदानाचा जे प्रोग्राम केला आहे त्याबद्दल भीमाई फाउंडेशन मातोश्री परिवाराकडून त्यांना खूप खूप धन्यवाद. जे आज अमन भाऊ यांनी जे मातोश्री परिवारातर्फे जे सहकार्य केलं आहे त्यां त्यांच्याकडून एक मातोश्री परिवाराकडून आणि भीमाई फाउंडेशनकडून मी त्यांना एक धन्यवाद मानतो. त्यांनी प्रत्येक मागील काही वर्षापासून आपल्या प्रत्येक वाढदिवस एक मोठ्या थाटामाटामध्ये गरजू लोकांना त्यांच्यासोबत एक साजरा करताय. त्यांची जी कामाची पातळी खूप छान आहे आणि ते ग्राउंड लेवलवर सुद्धा काम करतायत. त्यांना एक भीमाई फाउंडेशन आणि मातोश्री परिवाराकडून मी त्यांना धन्यवाद मानतो. जे त्यांनी सहकार्य केले असंच पुढं काम करत राहावं. आज या मातोश्री वृद्धाश्रमामध्ये येऊन त्यांनी जे आपुलकीची एक हाक दिली आहे आणि मातोश्री परिवारामध्ये मी त्यांचं मातोश्री परिवाराकडून एक धन्यवाद मानतो. त्यांनी असंच काम पुढं पण करत राहावं आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना फक्त एकच म्हणू शकतो का त्यांनी ज्या स्फूर्तीने ते काम करत आहे त्यांना एक मातोश्री परिवार आणि भीमाई फाउंडेशनकडून एक एक त्यांना एक पुढच्या नेक्स्ट वाढ वाढदिवस याच्या पहिलं ते चांगले सरकारी जॉबवर लागावं. एक भीमाई फाउंडेशन आणि मातोश्री परिवाराकडून मी त्यांना एक प्रेरणा देतो आणि ते खरंच लागावं आणि ते खूप मेहनती आहे आणि ते लागणारच, पण जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर लागावं हे त्यांना मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक भेट देतो.
तू आई.